दोन हजार चोवीसमध्ये भारताने I C C world cup जिंकला तेव्हा मुंबईत कोणतीही अनुशासन भंगाची किंवा हिंसक घटना घडली नाही. खूप मोठ्या संख्येने मुंबईत गर्दी झाली होती. याउलट रॉयल चॅलेंजर्स बेंगळूर आर सी बीच्या विजयाच्या सेलिब्रेशन दरम्यान बेंगळूरमध्ये मोठी दुर्घटना घडली. बेंगळूरमधील दुर्घटनेमध्ये काय घडलं तर दोन हजार पंचवीसमध्ये आर सी बीने आपला पहिला I P L किताब जिंकल्यानंतर बंगळूरच्या एम चिन्नास्वामी स्टेडियमबाहेर आयोजित केलेल्या विजय मिरवणुकीत प्रचंड गर्दी झाली होती. या गर्दीवरील नियंत्रण सुटल्यामुळे चेंगराचेंगरी झाली, ज्यात अकरा जणांचा मृत्यू झाला आणि तीसहून अधिक लोक जखमी झाले. याचे कारण म्हणजे बेंगळुरू पोलिसांनी परवानगी नाकारली होती, परंतु तरीही आयोजकांनी कार्यक्रम पुढे चालू ठेवला व पोलिसांच्या सूचनेची अवहेलना केली होती. या घटनेनंतर कर्नाटक उच्च न्यायालयाने स्वतःहून या प्रकरणाची दखल घेतली आणि राज्य सरकारकडून अहवाल मागवला. तसेच आर सी बी, कर्नाटक राज्य क्रिकेट संघटना आणि D N A entertainment networks यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता त्यामध्येच आपण मुंबईतील उदाहरण बघूया. एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी I C C world cup जिंकला त्यावेळी तीन लाखपेक्षा अधिक गर्दी मुंबईत झाली होती. या पार्श्वभूमीवर विजयाच्या वेळी मुंबई पोलिसांनी उत्कृष्ट व्यवस्थापन दाखवले. त्यांनी गर्दीवर योग्य नियंत्रण ठेवले, सुरक्षा व्यवस्था आणि कार्यक्रमांचे सुनियोजन यावर लक्ष दिले. त्यामुळे कोणतीही अनुशासन भंगाची घटना घडली नाही. मी तर म्हणतो धन्यवाद मुंबई पोलीस. मी पुन्हा एकदा मुंबई पोलीस यांना सल्यूट करतो. Thank you Mumbai police, thank you.